नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर संदीप घुले. आता बघा, आपलं मूळ पीक ह्या शेतामध्ये कुठलं आहे? ऊसाचं. तर बऱ्याच वेळा काय होतं की आंतरपिकाकडे शेतकऱ्यांचा कल राहतो. तर कारण ऊस हे 15-16 महिन्याचं पीक असतं, मध्ये आंतरपीक निघाल्यावरती आपलं 2 रुपये उत्पन्न त्यातून मिळालं पाहिजे आणि पिकालाही तुमच्या जमिनीलाही ह्याचा बेवड झाला पाहिजे, या उद्देशाने आपण आंतरपीक करत असतो. तर आज धाराशिव भागामध्ये तांदूळवाडीच्या ह्या क्षेत्रामध्ये ह्या शेतकऱ्यांनी बघा, दोरंदे साहेबांनी ह्या शेतामध्ये 5 फूट सरी काढली बघा. 5 फूट सरी काढली त्यांनी आणि प्रत्येक सरीमध्ये त्यांनी काय केलं माहिती आहे का, एका एक सरीमध्ये त्यांनी ऊस लावलाय. ऊस लावून झाल्यानंतर त्यांनी मधल्या सरीमध्ये हरभरा पीक आंतरपीक केले. त्याच्यामुळे फायदा काय होतो माहिती आहे का, की मूळ पीक जे ऊस आहे त्याला कुठल्याही प्रकारचा आंतरपिकाचा फटका बसत नाही. कारण मूळ पीक जर तुमच्या ऊसाजवळ लावलं गेलं, समजा बऱ्याच वेळा शेतकरी कोबी, फ्लॉवर किंवा हरभरा असेल किंवा मका असेल, हे ऊसाच्या साधारणतः 1 फूटभर अंतरावर हरभरा लावतात. त्याच्यामुळे फटका काय बसतो की ऊसावर ते सावली पडते आणि सावली पडल्यामुळं तुमचा निघणारा फोटो असतो हा अगदी अशक्त प्रकार निघतो किंवा तो एक शेवडी आपला ऊस जातो. एक शेवडी ऊस गेल्यामुळं हे जे संख्याशास्त्र आपण जे म्हणतो की एका स्क्वेअर फूटला एक ऊस जिवंत पाहिजे तो राहत नसतो. 43,000 स्क्वेअर फुटामध्ये आपल्याला साधारणतः 40 ते 50,000 सशक्त फुटवे संख्या ही मिळाली पाहिजे. ती न राहिल्यामुळं तुमचं टनेज हे 100% ते घसरतं. आता याच्यामध्ये बघा यांनी काय केले की 5 फुटावर यांनी कांडेलांग केली आहे आणि मधल्या पट्ट्यामध्ये यांनी हरभरा केलेला आहे. शेतकऱ्याकडून आपण जाणून घेऊया की अशा प्रकारे हे ज्या भागामध्ये प्रयोग शेतकरी करतात त्यांना याचा फायदा काय होतोय. नमस्कार.
नमस्कार.
बोला.
ह्याचा फायदा म्हणजे काय, उत्पन्न तर भेटतंय, कारण की ऊसाचं उत्पन्न यायला बराच कालावधी जातो, 10, 15, 20 महिने जाते आणि ही आंतरपिकाचा एक 3-4 महिन्यामध्ये आपल्याला पैसे बी भेटतात आणि हरभरा केल्यामुळे त्याची बेवड चांगली होती.
बरोबर. बरोबर.
बेवड ऊसाला हरभऱ्याची बेवड एक नंबर.
बरं, म्हणजे बघा आता हरभराच्या ह्याच्यामध्ये मुळीमध्ये नत्र स्थिर करणाऱ्या गाठ्या असतात आणि ऊसाला आपण म्हणतो की नायट्रोजनचा पुरवठा जास्त प्रमाणात पाहिजे. तर अशा प्रकारे माध्यमातून जर तुम्ही जर हरभऱ्याचं आंतरपीक जर केलं तर बेवड वगैरे शेतामध्ये पडला तर ऊसामध्ये हमखास 10 ते 15 टनापर्यंत तुम्हाला ॲव्हरेज चांगल्या प्रकारे मिळू शकतं. अशी शेती करत असताना म्हणजे मूळ पिकाला धक्का न लागता आंतरपिकाचं व्यवस्थापन अशा प्रकारे केलं तर चांगल्या प्रकारे आपण इथं निश्चित उत्पन्न घेऊ शकतो. धन्यवाद.